बऱ्याच पालकांच्या मनामध्ये असं असतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी विशेषतः लवकर वयात आली आहे, ज्याला अर्ली प्युबर्टी आपण म्हणतो. तर अर्ली प्युबर्टी येणं किंवा लवकर वयात येणं ह्याचा वजनाशी किंवा बदललेल्या जीवनशैलीशी काही संबंध आहे का? किंवा या समस्या किंवा असे प्रकार घेऊन कितपत तुमच्याकडे पेशंट्स येताना दिसत आहेत?
आता तर अर्ली प्युबर्टी म्हणजे असं लोकांना वाटतंय की हा काळाचा झालेला बदल आहे, म्हणजे ही जनरेशन लवकर वयात येते, पण हा काळाचा झालेला बदल नाही आहे, हा बायोलॉजिकल पॅटर्न चेंज झालेला आहे.
हां, हो. लवकर वयात आली आहे.
आता बायोलॉजिकल पॅटर्न चेंज होण्यामागे पण बरेच अशी कारणं आहेत.
बरोबर.
आता बघ ना, पॅकेट फूड, जंक फूड वगैरे आपण जे खातो त्याच्यामध्ये शुगर कंटेंट किती मोठ्या प्रमाणात असतात.
हो. होय.
शुगर सिरप असतं, कॉर्न सिरप असतं, सॉल्ट असतं, प्रिझर्वेटिव्ज आहेत, असे बरेच असे हार्मफुल केमिकल्स आहेत ज्याच्यामुळे मुलांच्यामध्ये इन्सुलिन लेवल वाढते आणि IGF factor hormone म्हणजे इन्सुलिन लाईक ग्रोथ फॅक्टर हा खूप मोठ्या प्रमाणात वाढतो शरीरामध्ये आणि त्याच्यामुळे प्युबर्टी हार्मोन्स हे डिस्टर्ब होतात आणि ते इन्क्रीज होतात आणि त्यांच्यामध्ये पिरियड्स लवकर येतात.
हं. हं. बरं. अच्छा. बरं. हं.
त्या व्यतिरिक्त आता जसं आपण बोललो की दूध, अंडी, चिकन वगैरे त्यांना पण ग्रोथ हार्मोन्सचे इंजेक्टेबल दिलेले असतात, जे त्याच्यामधून आपल्याला ते आपल्या शरीरामध्ये येतात.
हं, हं. होय, बरोबर. हं.
ॲक्टिव्हिटी खूप कमी झालेली आहे ना मुलांची.
हं.
आता ॲक्टिव्हिटी कमी झाल्यामुळे काय आहे की थोडंसं वॉक म्हणजे ॲक्टिव्हिटी जर मुलांची असेल, फिजिकल ॲक्टिव्हिटी, तर त्यांनी त्यांचे हार्मोन स्टेबल होतात, मेटाबॉलिझम स्टेबल होतं.
बरोबर.
पण जर ॲक्टिव्हिटीच नसेल तर ग्रोथ हार्मोन परत त्याच्यामध्ये डिस्टर्ब होतो आणि अशामध्ये प्युबर्टी हार्मोन जे आहे तो लवकर ॲक्टिवेट होतो.
हं. बरोबर.
स्ट्रेसमुळे कॉर्टिझॉल लेवल खूप मोठ्या प्रमाणात वाढतात आणि ते परत तुमच्या ग्रोथ हार्मोनला डिस्टर्ब करतं आणि परत तुमच्या ह्याच्यामध्ये प्युबर्टी हार्मोन्स वाढतात.
हं.
ह्या व्यतिरिक्त आपली झोप आपण जर 7 ते 8 तास मुलांनी जर व्यवस्थित घेतली नाही, झोपेमध्ये झीज तुमची पूर्ण होणार आहे ना, रिफ्रेश होणार आहेत मुलं, रिकव्हरी होणार आहे.
हं. खरंय. बरोबर. रिकव्हर पण तुमची
आणि जर रिकव्हरी त्यांची व्यवस्थित नाही झाली तर परत ग्रोथ हार्मोन डिस्टर्ब झाला, मेलॅटोनिन हार्मोन कमी होतो आणि प्युबर्टी हार्मोन इन्क्रीज होतो.
हं. अरे, म्हणजे हे सगळं किती इंटरलिंक आहे.
किती किती हे आहे. त्या व्यतिरिक्त स्ट्रेसमुळे पण तेच होतं. खूप स्ट्रेस असेल किंवा स्क्रीन टाईमनी पण मेलॅटोनिन जे आहे ते तुमचं कमी होतं आणि परत प्युबर्टी हार्मोन्स वाढतात.
हो. हं. बरं.
प्लास्टिक आणि ॲल्युमिनियमचा सर्रास आपण वापर करतो.
हो.
म्हणजे गरम डब्बे, प्लास्टिकचे डब्बे असतील त्याच्यामध्ये गरम जेवण टाकतो, घेतो, किंवा प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्या आहेत किंवा भरपूर रेडी टू प्लास्टिकमध्ये असतो.
प्लास्टिक. हो. किंवा इव्हन रेडी टू कुक पण गोष्टी आपण प्लास्टिकच्याच ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून करतो.
परत ॲल्युमिनियम फॉईलमध्ये पार्सल्स किती येतात आपल्या घरी, त्याच्यामध्ये त्याच्या ह्या सगळ्यामध्ये BPA बाहेर जो पडतो ना तो तुमच्या प्युबर्टी हार्मोन्सना ॲक्टिवेट करतो आणि त्याच्याबरोबरच तुम्हाला कॅन्सर किंवा असे बरेच काही आजार त्याच्यामुळे होतात.
हो. हो, हो. <chuckles> बरं.
एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्या व्यतिरिक्त आता हे जे आहे केमिकल्स आपण जे वापरतोय लोशन्स किती वापरतात लहान मुलांना, लोशन्स असतो, डिओ आहे किंवा एअर फ्रेशनर्स वगैरे आहेत, ह्या सगळ्या त्याचाही परिणाम एंडोक्रायनल सिस्टीमवर होतो आणि ते तुमच्या प्युबर्टी हार्मोन्सना डिस्टर्ब करतात.
हो, होय. अच्छा, त्याचाही परिणाम होत असतो. बापरे! हं.
आता लास्ट बट not least, लहान मुलांना जे सोशल मीडियाचं एक्सपोजर मिळतं आहे ना, खूप एक्सपोजर मिळतं आहे आणि त्या एक्सपोजरमुळे प्युबर्टी हार्मोन्स हे खूप लवकर ॲक्टिवेट होतात.
हां. होय. राइट. Yes, yes, yes. बरोबर आहे.
म्हणजे 8 वर्षाच्या मुलींना पिरियड्स येतात आणि अगदीच म्हणजे मुलांमध्ये पण किती लवकर ग्रोथ हार्मोन्स प्रीमॅच्युअर हे होते, ग्रोथ होती आहे.
हो. एक्झॅक्टली.
तर हे ह्याच्यामुळे म्हणजे आपण प्रत्येक वेळेस नाही म्हणू शकतो की ही या जनरेशनमध्ये हा चेंज झाला असं नाही आहे. हा जनरेशनमध्ये ह्या सगळ्या कारणामुळे एक बायोलॉजिकल पॅटर्न डिस्टर्ब झाला आहे आणि त्याच्यामुळे मुलं खूप लवकर वयात येत आहेत.
येस. खरी गोष्ट आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस आपण आहाराला दोष देणं फक्त गरजेचं नाही, तर हे इतर फॅक्टर किती म्हणजे भीषण आहे हे आणि आपल्याला हे कधी लक्षातही येत नाही.
हो.
आपण गोष्टी सर्रास या करत असतो.